महाराष्ट्रासाठी स्वप्नीलचं हे यश आज अत्यंत खास आहे, कारण खशाबा जाधव यांच्या पदकानंतर ऑलिम्पिकच्या मैदानातून महाराष्ट्रासाठी गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आलेलं हे पदक आहे. पण या पदकाचे आणखी एक खास वैशिष्ट्य आहे. हे वैशिष्ट्य ते आहे ज्यानं गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केले क्रीडा क्षेत्रामध्ये. रायफल प्रकारामध्ये महाराष्ट्र ही जणू आता शूटिंग हब बनल्या अशी परिस्थिती आहे. पण याची सुरुवात कुठून झाली? याची सुरुवात सुद्धा महाराष्ट्राच्या मातीतून झाली आणि यातला सगळ्यात आघाडीचा जिल्हा राहिला तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये याच खेळामधून आपल्या करिअरची सुरुवात करणारी आणि आज महाराष्ट्राच्या घराघरात जिचं नाव सगळेजण अभिमानानं घेतात, कौतुकानं घेतात, त्या तेजस्विनी सावंत आज आपल्यासोबत आहेत. तेजस्विनी, जेव्हा स्वप्नीलच्या कोचचा इंटरव्ह्यू सुरू होता त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं ते खरोखर इतकं बघून बरं वाटत होतं की मला कल्पना आहे की कोणती कोणती दृश्य त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यासमोरना गेली असतील, तुमच्या नजरेसमोरना गेली असतील, आठवली असतील.
अगदी खरंय. अ, विश्वजीत जेव्हा सांगत होते की तो अ, नाशिक क्रीडा प्रबोधिनीत होता, तेव्हापासूनचा मला त्याचा प्रवास माहिती आहे. मी खूप वेळा त्याच्याबरोबर खूप मॅचेस आम्ही एकत्र गेलोय, खेळलोय आणि मला ते अ, सगळंच खूप आठवतंय आणि खूप छान वाटतंय की स्वप्नीलचा प्रवास मी जवळून बघितलाय आणि तो किती छान होता आणि त्यांनी किती छान एन्जॉय केलाय आतापर्यंतचा प्रवास. आणि अ, विश्वजीतच्या डोळ्यात जसं पाणी आलं तसं स्वप्नीलचा प्रवास ज्यांनी बघितला किंवा स्वप्नीलला जे ओळखतात चांगल्या पद्धतीने त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं असणार आहे.
तुम्हाला तुमचाही प्रवास आठवला सुरुवातीचा, अगदी कॉलेजच्या दिवसांपासूनचा, जेव्हा या सगळ्याची सुरुवात झाली होती?
अ, ऐकू नाही आलं, सॉरी.
तुम्हाला ते सगळं ऐकताना आणि आज स्वप्नीलचं यश पाहताना तुमचाही प्रवास आठवला अगदी कॉलेजपासूनचा?
<laughs> हो, अगदी अगदी. माझा आठवलाच मला, पण आता या क्षणी मला फक्त स्वप्नील बद्दल खूप छान वाटतंय, कारण माझा प्रवास आहे छान, मला माझ्या प्रवासाबद्दल काहीच नाही, खूप आनंद आहे. पण काही झालं तरी शेवटी ऑलिम्पिक मेडल हे ऑलिम्पिक मेडल असतं. <laughs> ते त्यानं तोच घेऊन आला. आणि अ, मगाशी तुम्हीच म्हटल्याप्रमाणे खाशाबा जाधव सरांनंतरचं महाराष्ट्राचं हे पहिलं मेडल आहे, त्यामुळे ते खूप जास्त जिव्हाळ्याचं किंवा खूप जास्त जीवाजवळचं आहे ते, त्यामुळे त्याचा आनंद वेगळाच आहे.
खूप प्रेशियस आहे ते आपल्या सगळ्यांसाठी.
हो, सगळ्यांसाठीच.
स्वप्नीलला कधीपासून ओळखता, म्हणजे त्याचा खेळ कधीपासून पाहताय, तुम तुमची त्याची ओळख कधीपासून झाली?
कधीपासून झाली असं मला नक्की खरंच नाही आठवत आहे. खूप जणांनी हा प्रश्न केला, पण मला अजिबात आठवत नाही की खरंच माझी आणि त्याची पहिली ओळख किंवा पहिली भेट कशी होती, काय होती.
हम्म हम्म
पण आता शेवटची भेट मात्र मला त्याची चांगली आठवते. जाताना आम्ही एकमेकाला मिठी मारून त्याला मी ऑल the best केलं होतं की स्वप्नील, मला जे अनुभव आले ते मी त्याच्याशी शेअर केले होते की स्वप्नील, या या गोष्टी घडू शकतात आणि यांनी आपल्याला त्रास होऊ शकतो.
हम्म
ऍज अ शूटर तुला जो फोकस ठेवायचा त्यासाठी तू काय गोष्टी केल्या पाहिजेत, कसा तू स्वतःवर कंट्रोल केला पाहिजे, त्याचा तू जायच्या आधीपासून थोडासा सराव कर.
हा
तर माझ्या मते I hope त्याला या सगळ्या गोष्टींचा थोडाफार फायदा झाला असावा. आणि अ, खूप वर्ष झालं आम्ही अ, पुण्याच्या या अ, शिवछत्रपती क्रीडा संकुलला संकुलवर आम्ही एकत्र एकाच रेंजवर एकत्र प्रॅक्टिस करतो.
हम्म
अ, दोन हजार सतराच्या कॉमनवेल्थ गे चॅम्पियनशिपसाठी पण आम्ही एकत्र गेलो होतो. तेव्हापासूनचे आमचे सगळे बरेच कॉम्पिटिशन्स एकत्र खेळलेले सगळे अनुभव आठवतायत.
हम्म हम्म तेजस्विनी, खरं तर रायफल शूटिंग म्हटलं की आज देशामध्ये महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं. म्हणजे शूटिंगचे बरेच प्रकार आहेत, पण रायफलमध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं आणि कोल्हापूरचा त्याच्यामध्ये वर्चस्व राहिलेला आहे. काय कारणं वाटतायत की महाराष्ट्र या खेळामध्ये फार पुढे मजल मारू शकला?
अ, खरंच नाही माहिती, पण तुमच्याकडून हे नुसतं ऐकताना पण मला खूप छान वाटतंय, की अ, हे मी अ, तुम्हीच म्हटल्याप्रमाणे हे होऊ शकतंय.
हम्म पण मघाशी जेव्हा आम्ही स्वप्नीलचा खेळ पाहत होतो, त्याचं यश बघत होतो, त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचे चेहरे आम्हाला आठवत होते.
हॅलो?
आम्हाला तुमचा चेहरा आठवत होता, आम्हाला राहीचा चेहरा आठवत होता, आम्हाला भागवत मॅडमचा चेहरा आठवत होता, आम्हाला सगळ्यांचे चेहरे आठवत होते.
हो. <chuckles>
कारण आम्ही लहान असल्यापासून तुमच्या सगळ्यांचा हा खेळ, तुमचे यश, तुमची अगदी थोडक्यात हुकलेली पदकं, त्याच्यामुळे आमच्या तोंडात असं आलेलं हे सगळं सगळं आम्हाला आठवते, ते सगळ्या स्क्रीन्स आठवत आहेत.
हां. <chuckles>
त्या म्हणूनच मी पहिला प्रश्न तेव्हा विचारला होता की काय काय नजरेसमोरून गेलं. पण आता स्वप्नीलचा जेव्हा आज खेळ बघितला त्यावेळेस आता इतर आणि अनेक खेळाडू आता आहेत, कारण जेव्हा एक खेळाडू ऑलिम्पिक पर्यंत पोहोचतो त्यावेळेस रांगेमध्ये खूप खेळाडू असतात ज्यांचे त्याच पदापर्यंत पोहोचण्यासाठी, त्याच स्पर्धेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रचंड मेहनत सुरू असते. आत्ताच्या घडीला महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे? अजूनही अनेक स्वप्नील आपण देऊ शकतोय?
अ, नक्कीच आपण खूप स्वप्नील देऊ शकतो, खूप अंजली भागवत देऊ शकतो, खूप तेजस्विनी राही देऊ शकतो. अ, कारण अ, जसं मी तुम्हाला म्हटलं, की स्वप्नील कुठून आला? स्वप्नीलला शूटिंग हे क कुठून कळालं किंवा कुठून त्याला तो सपोर्ट मिळाला? तर त्याचं का उत्तर आहे अ, आपल्या महाराष्ट्र शासनाची क्रीडा प्रबोधिनी.
हम्म
जर क्रीडा प्र प्रबोधिनीचा एवढा सपोर्ट आहे, राही क्रीडा प्रबोधिनीची शूटर आहे. मला सुद्धा सुरुवातीच्या काळात क्रीडा प्रबोधिनीचा थोडाफार सपोर्ट लाभला होता. मी भलेही क्रीडा प्रबोधिनीची शूटर नसले तरी मदत मला त्यांचीच होती कोल्हापुरात.
हम्म हम्म
त्यामुळे अ, महाराष्ट्र सर सरकारकडून जे काही मदत केली जातीये आणि आता खेलो इंडिया आणि सेंट्रल कडून सुद्धा ज्या पद्धतीनं आपल्याला सपोर्ट दिला जातोय सगळ्या प्लेयर्सना, त्याच्यातून आपल्या महाराष्ट्रात नक्कीच आणि कोल्हापुरातून नक्कीच खूप चांगले शूटर्स आणि खूप चांगले प्लेयर्स अजून छान मेडल्स घेऊन येतील.
हम्म
आणि आता तर स्वप्नीलनी फक्त दरवाजा उघडला ब्रॉन्झ मेडल घेऊन. त्याच्यासाठीही अजून सिल्वर आहे, गोल्ड आहे आणि अजून सगळ्याच प्लेयर्ससाठी हे करून दाखवून दिलं त्यानं, की तो घेऊ शकतो तर आपण सगळे शूट सगळे प्लेयर्स वेगवेगळ्या गेम्समध्ये ऑलिम्पिकपर्यंत धडक देऊन तिथून मेडल जिंकून आणू शकतो. त्यामुळे आता आपल्या महाराष्ट्राच्या ऑलिम्पिकच्या मेडलचे
स्वप्नील या एकाच प्रकारामध्ये खेळणार होता की स्वप्नीलसाठी आणखीनही काही गेम्स आहेत ज्याच्यामध्ये तो खेळणार आहे? एकाच प्रकारात होता?
हो, तो एकाच प्रकारात होता.
मनू भाकरची दोन पदकं आपण पाहिली, पण पिस्टलच्या बाबतीत काय झालं? म्हणजे महाराष्ट्र रायफलमध्ये पुढे गेला, पण पिस्टलमध्ये खूप महाराष्ट्रानं त्या प्रकारामध्ये खूप म्हणावं तसं यश नाही मिळवलं. त्याचं नेमकं काय कारण?
त्याचं नेमकं कारण असं काहीच सांगता नाही येणार, कारण तसं बघायला गेलं तर दोन्ही अ, दोन्ही तसे सारखे गेम आहेत.
हम्म.
थोडंसं टेक्निक्समध्ये अ, वेगळं आहे. पण अ, मला असं वाटतं की जे आमच्या आधीचे जे शूटर्स होते, जे तुम्ही आता फोटोज दाखवले, अंजू दीदी, दीपा दीदी, सुमा दीदी, यांच्या सगळ्यांच्याकडे बघून कदाचित आम्ही सुद्धा सगळे रायफलकडे वळालो.
हम्म.
आमच्याकडे बघून पुढची जनरेशन पण रायफलकडेच वळतीये. आम्ही प्रयत्न करू की लवकरच आपण पिस्टल शूटर्स पण चांगले इंटरनॅशनल लेव्हलचे इंटरनॅशनल मेडलिस्ट तयार करू शकू.
आता ना बरेच चेहरे आपल्याला दिसतात की जे ग्रामीण भागातनं येतात, म्हणजे कोल्हापूर हा काही फार शहरी भाग नाहीये, तो ग्रामीण भागातनंच पुढे येणारे हे सगळे चेहरे आहेत तुमच्या सगळ्यांचे. पण हा खेळ हा प्रचंड खर्चिक मानला जातो, त्यामुळं अनेकदा खूप मुलांना ज्यांना घरून बॅकिंग नसतं, आर्थिक सहाय्य नसतं, त्यांना ते करणं फार कठीण जातं. तर या मुलांना खरंच आता स्वप्नीलचं यश बघितल्यानंतर, तुमच्या सगळ्यांची यश बघितल्यानंतर इथे येणं सोपं आहे?
हो, नक्कीच सोपं आहे मॅम. कारण आधी जे मी जेव्हा सुरुवात केली किंवा स्वप्नीलनी जेव्हा अकरा पंधरा वर्षापूर्वी जेव्हा सुरुवात केली तेव्हा तिथे लोकल क्लब नव्हते, अकॅडमीज नव्हत्या, त्यामुळे क्रीडा प्रबोधिनी शिवाय दुसरा पर्याय नसायचा.
हम्म.
आता सगळे पर्याय ओपन झाले. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या अकॅडमीज मिळतील, क्लब्स मिळतील, तिथून तुम्हाला शूटिंगचं थोडंफार नॉलेज मिळेल आणि तुम्ही तुम्हाला पाहिजे तो इव्हेंट चूज करून शूटिंग ॲज अ स्पोर्ट घेऊ शकता, करू शकता. त्यामुळे आताची कंडिशन वेगळी आहे नक्कीच.
बरेचदा जेव्हा या खेळाडूंशी खाजगीमध्ये बोलणं होतं त्यावेळेस या खेळाडूंचं असं म्हणणं असतं की कर्ज काढावं लागतं, कारण हा खर्च खरंच परवडणारा नसतो. खरंच इतका खर्चिक आहे हा खेळ की आई वडिलांना, खेळाडूला प्रचंड आर्थिक व्यवस्था करावी लागते?
हो मॅम, सुरुवातीला थोडंसं करावं लागतं, सगळ्यांनाच करावं लागतं. पण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तो तो वेळ किंवा ती तो टाइम वेगळा होता. आणि आता जसं मी तुम्हाला म्हटलं की आता प्रत्येक कोल्हापूरमध्ये जवळजवळ सात आठ नऊ सात ते नऊ अकॅडमीज आहेत वेगवेगळ्या.
हम्म. हम्म.
तसंच आता प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या स्तरावर आपापल्या पद्धतीने अकॅडमीज आहेत. त्यामुळे मुलांना तसा खर्च आता कमी करायला लागतो. अगदी पहिल्या एवढा नाही करायला लागत, पण हो, शूटिंग थोडा कॉस्टली इव्हेंट आहे, त्यामुळे थोडा खर्च करावाच लागतो.
तेजस्विनी पण कोल्हापूरची, स्वप्नील पण कोल्हापूरचा, आणि आता कोल्हापूरमध्ये इतक्या वर्षांनंतर ऑलिम्पिकचं पदक येते, काय सेलिब्रेशन असणार आहे तेजस्विनीचं?
मी तर त्याची वाटच बघते. मी सगळ्यांना सांगून ठेवलंय, तो जेव्हा येईल तेव्हा मी माझ्या जवळचे आमचे शूटर्स तर सगळेच रेडी आहेत. त्यामुळं त्याच्या घरच्यांनी तर सांगितले त्याची हत्तीवरून मिरवणूक काढणार आहेत. आम्ही वाट बघतोय हत्ती यायची.
नाही, कोल्हापूर म्हटल्यानंतर ती हत्तीवरना मिरवणूक निघेल याच्याबाबत मला काडीचीही शंका नाहीये, कारण कोल्हापूरकरांचा नाद खुळा, त्याच्यामुळे ते ते नक्की करतील.
<laughs>
आणि जशी तू उत्सुक आहेस त्याचं इतक्या उत्साहानं स्वागत करायला, तसं अवघा महाराष्ट्र उत्सुक आहे.
हो,
आता जी सगळी जण पाठीमागून प्रयत्न करतात किंवा आज टीव्हीवर जी अनेक मुलं आहेत, कारण आता पण स्क्रीनवर मला खूप छोटी छोटी मुलं दिसतात, ती कदाचित स्वप्नीलच्या शाळेतली मुलं आहेत जी त्याचा शेव त्याचा गेम अंतिम फेरीमधला पाहत आहेत.
अवघा महाराष्ट्र उत्सुक आहे. हो, त्याच्या शाळेतली आहे ती.
या सगळ्या मुलांना जी लहान लहान आहेत आज कौतुकानं ते हे पदकाकडे पाहत आहेत, काय सांगशील?
हो.
सगळ्यांना एवढंच सांगेन की त्या त्याचं फक्त यश बघू नका. त्याच्या मागची त्याची मेहनत, त्याची जिद्द आणि त्याचं अ, सॅक्रिफाईस जे केलंय त्यानं स्वतःचं फॅमिलीपासून लांब राहून करिअरला महत्त्व देऊन त्याच्यासाठी प्रामाणिकपणे जे त्यानं काम केलंय, कष्ट घेतलेत, मेहनत घेतली आहे, ते बघा. तसं करत राहिला तर तुम्हालाही ते मिळेल आणि तुमच्यासाठी पुढची जनरेशन असेच अ, जल्लोषात तुमचं स्वागत करेल आणि खूप सेलिब्रेशन करेल.
नक्की आहे, ऑलिम्पिकचं पदक हे पाहिल्यानंतर आनंद वाटणं हे खूप स्वाभाविक आहे, पण ऑलिम्पिकच्या पदकापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मात्र तितकाच खडतर असतो. खेळ कोणताही असो, प्रकार कोणताही असो, कुठल्याही खेळाडूला हा खडतर मार्ग चुकलेला नाहीये. पण आजच्या या सगळ्या चर्चेचं आणि आजच्या या यशाचं आपल्यासाठी खूप मोठं कौतुक यासाठी आहे की या यशाच्या निमित्तानं हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय की रायफल शूटिंगमध्ये महाराष्ट्र हा आता हब बनलाय. तो फक्त महाराष्ट्राच्याच मुलांना आकर्षित करत नाहीये, तर देशभरातल्या मुलांना महाराष्ट्राकडे आकर्षित करतोय आणि महाराष्ट्रासाठी, देशासाठी पुढची ऑलिम्पिकची पदकं रायफलमधली आणि इतर प्रकारांमधली सुद्धा याच महाराष्ट्राच्या मातीतून पुढे येतील असा अभिमान बाळगायला आज संधी देणारा स्वप्नील कुसाळेचा आजचा हा आजची ही कामगिरी.
येस.
त्यामुळे स्वप्नीलचं पुन्हा एकदा आपण सगळेजण मन भरून कौतुक करूयात. आणि तेजस्विनी, खूप खूप धन्यवाद या चर्चेमध्ये सहभागी होऊन अगदी मनमोकळेपणानं आपल्या भावना व्यक्त केल्याबद्दल.
येस, धन्यवाद.